महाराज, आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवरती सबंध महाराष्ट्रातून असंख्य दिंड्या त्या सावळ्या विठुरायाच्या दर्शनाला पंढरपूरकडे आता रवाना झालेल्या आहेत. वैकुंठवासी हरिभक्तीपरायण ज्ञानमाऊली गोजेगावकर यांची दिंडी ही कोरेगावात काल दाखल झाली. आज सरस्वती विद्यालयात सकाळी काकडा झाला. या दिंडीचा अधिकचे दिंडी चालक हरिभक्तीपरायण ज्ञानमाऊली गोजेगावकर हे या जगात नाही आहेत, पण त्यांचे कृपाआशीर्वाद हे सर्वांच्यावरती आहेत. पहिल्यांदा त्यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. महाराज, दिंडी ही एक प्राचीन आणि शिस्तबद्ध अशी एक वारी, एक आपल्या वारीची परंपरा आहे. या दिंडीमध्ये वारकरी जे आहेत हे अत्यंत आनंदाने याच्यामध्ये सहभागी होतात. वारी म्हणजे एक शिस्त आहे, वारी म्हणजे एक आनंद सोहळा आहे, वारी म्हणजे एक वैष्णवांचा मेळा आहे आणि वारी म्हणजे एक आनंद निधान आहे. तर याच्याविषयी आपण थोडंसं बोलावं असं मला वाटतं.
दुर्लभ मनुष्य देहा देहिनां क्षणभंगुरा तत्रपमन्या दुर्लभ वैकुंठ प्रिय दर्शनम. मृत्यूलोकामध्ये एकूण 84 जीवसृष्टी देह आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक देहामध्ये असणारा तो जीव आहे तो परमात्म्याचा अंश आहे. आणि सगळ्या देहांच्यामध्ये श्रेष्ठ देह जर कोणता असेल तर मनुष्य देह आहे. आणि मनुष्य देह हा या देहाला इतर सगळ्या देहांचं ज्ञान प्राप्त होतं, इतर सगळ्या देहांची ओळख फक्त मनुष्य देहाला आहे. मनुष्य देह सोडून इतर देहांना मनुष्य देहाची ओळख नाही, पण मनुष्य देहाला सगळ्या देहाची ओळख प्राप्त होते. म्हणून श्रेष्ठ आहे. सगळ्यात शेवट मिळणारा देह तो मनुष्य देह आहे. महाराजांचं एक प्रमाण आहे, भवता जन्मांती जन्मला नरा देव तू सोयरा करी आता. मग या मनुष्य देहातून आपलं सार्थक जर काय असेल तर देवाशी नातं आपल्याला जोडायचं आहे. देवाशी नातं तुटलेलं आहे. ते तुटलं कसं? तर पडिले दूरदेशी मज आटवे मानसी, नको नको हा वियोग दुःख होता ती जीवाशी. दिन रजनी कैसी झाली गे माई, अवस्था लावून गेला अजून का नाही. ज्ञानोबा असं वर्णन करतात, जीव दशा ही ज्यावेळेला प्राप्त होतो त्यावेळेला देवाचाच एक अंश म्हणून तो जीव आहे, पण तो देवापासून लांब गेला की त्याला दुःख भोगावं लागतं. म्हणून त्या दुःखाची निवृत्ती व्हायची असेल तर पुन्हा आम्हाला त्याला भेटायला जावं लागेल. मग जीवाचा जीवपणा संपवावा लागेल आणि मीच देवा ही अनुभूती प्राप्त व्हावी लागेल. पण ही अनुभूती सद्गुरूच्या कृपेनं प्राप्त होते. म्हणून त्याला भेटायला जात असताना ज्ञानोबा अजून वर्णन करतात की जन्माला यावं, आयुष्य भोगावं आणि मरावं याला संसार म्हणतात. अगा जन्मणे अथवा निमणे याचं साचची की मानणे, या जीवलोकी मी म्हणे संसार हण. आणि मग हे जन्ममरणाचं जे फिरणं आहे हे किती आहे तर लक्ष 84 न चुके फेरा. एका एका योनीमध्ये एक एक कोटी वेळा जन्माला यावं लागतं, एक एक कोटी वेळा मग लागे वारा मनुष्य देहाचा. मग सगळ्यात शेवटचा जन्म जो आहे तो मनुष्य देह. मग त्याच्यामध्ये जे फिरणं आहे त्या फिरण्यालाच एक या फिरण्यालाच एक परिक्रमा म्हणतात. फिरणं म्हणजे परिक्रमा आहे, फिरणं म्हणजे वारी आहे, फिरणं म्हणजे एरजार आहे. आणि ही जी एरजार आहे त्या एरजारीला एक वारी असं म्हणतात. मग ती एरजार कुठं थांबली पाहिजे. मग ती एरजार जर थांबायची असेल तर त्याच्याकरता कुठंतरी आम्हाला जाऊन अशा ठिकाणी जाऊन आम्हाला मिळावं लागेल की त्याला मिळाल्यानंतर आमची एरजार थांबेल. म्हणून एक आरतीमध्ये प्रमाण आहे, वारी वारी जन्म मरणा ते निवारी. मग जन्म मरणाची जी आमची वारी आहे ती थांबायची असेल तर ती देवाच्या पायाजवळ त्याच्या स्वरूपाला मिळालो, जीवदशा आहे म्हणून फिरणं आहे. म्हणून काल आमच्या एका मित्राने सर इतकं सुंदर एक शब्द वापरला, हेलपाटा घालणं वेगळं. मग हेलपाटा कशाला म्हणतात? एखाद्याला भेटायला गेलो तो नाही भेटला किंवा मला हेलपाटा झाला म्हणजे मला तो भेटला नाही. आणि तो भेटल्यानंतर माझे मित्र म्हणजे ज्योतिराम घोरपडे, माऊलींचेच पुतणे ते पांडुरंगांचे चिरंजीव, फार सुंदर ते बोलून गेले एकच वाक्य. मग तो भेटला म्हणून ज्ञानोबराचं प्रमाण आहे, जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत जन्ममरणाची वारी दुःखरूप आहे, संसार आहे तो. पण एकदा भेटला की आज संसार सफल झाला गे माय, देखील पाय विठोबाचे. देवाचे पाय बघणं म्हणजे देवाच्या स्वरूपाला प्राप्त होणं. बाप रखमा देवरी विठ्ठलाची भेटी आपले सवसाकी करून गेलो. आता ही भेट आहे ती. एकदा तुम्ही मला भेटला की धर्मशास्त्रामध्ये भेट या शब्दाचा अर्थ असा प्राप्त होतो जसं अर्जुन आणि देवाची भेट आहे. ए हृदयीची ते हृदयी घातली, हृदया हृदय एक झाले, द्वैत न मोडिता केले आपणायसे अर्जुना. म्हणजे दोघं तर दिसताना आपल्याला दिसतात ते, देव आणि भक्त दिसतात, कृष्ण अर्जुन दिसतो, ते तुम्हाला मला दिसतात, पण दोन्ही एकच आहेत. तसं पांडुरंग परमात्म्याला आम्ही भेटायला गेलो, भरून येतं ते, त्याच्या चरणावर डोकं टेकवलं की तो आम्हाला त्यांच्यासारखं करून घेतो. आपले सवसाथी करून केला, त्याच्या स्वरूपासारखं त्यानं आम्हाला करून घेतलं. तो जसा असेल तसा. पण पुंडलिक रायांजवळ एक वर मागितला, कसा बी तुझ्याकडे होते मूड पापी जैसे तैसे उतरी कासे लावून पुंडलिके दिदलावर भक्त करुणाकर विठ्ठले. पण असं एकटं जाण्यापेक्षा संतांच्या हाताला धरून जर आम्ही गेलो तर ती वारी त्या देवाचं दर्शन आम्हाला ते घडवून देतात. आणि म्हणून प्रमाणे माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची देव, तोच सद्गुरूच्या रूपात येतो आणि योगक्षेम त्याचे जाणे जडवारी पाठ दावी करी धरून. म्हणून वारकऱ्यांचं एक मृत्यूलोकात जन्माला आलो मनुष्य देह इथपर्यंत आम्हाला पोहोचायची, याच्यासाठी वारकरी व्हावं लागतं. ओय ओय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, आणि काय करावे ती साधने फळ अवघेची येणे. म्हणून पंढरीची वारी ही वारकऱ्याचं, पांडुरंग परमात्मा हे वारकऱ्याचं जसं कुलदेवता आहे, जसं माहेरचा देव आणि सासरचा देव आहे तसा आमचा माहेरचा देव तो पांडुरंग परमात्मा आहे. आमचं कुलधर्म आहे ते आमच्या जर परंपरेनं आलेलं आहे ते आमचं सासरचा देव आहे. मग त्याच्याला कुलदेवता कुलधर्म काय असेल त्याची वारी करणं, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करे तीर्थ व्रत, आणि त्याच्यामध्ये मग व्रत एकादशी करणं, उपवासी गायी अहर्निशी मुखी नाम, आणि मग अखंड नामचिंतन करत त्याच्या भेटी करता मी जातो. एकूण या भागवत धर्माचं अनुष्ठान करणारा वारकरी संप्रदाय ज्ञान काय देतो, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल, व्यापक संप्रदाय मोठा येतो.
आणि मनातला कोणाही जीवाचा नगडो मसरवर मसर्वेश्वर पूजनाची. म्हणून चार मुख्य वाऱ्या त्या भागवत धर्मामध्ये वैष्णवी जात आहे. आणि मग या चार वारी, एक चैत्र आषाढ वारी आणि कार्तिक वारी आणि माघ वारी, याच्यातली मग सद्गुरूंच्या जवळ जावं, गळ्यामध्ये तुळशीची माळ ते आम्हाला घालतात. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र जपा हा मंत्र ते आम्हाला देतात आणि तो मंत्र दिला की ते वारी विचारतात. मग कोणती वारी, या चार वारीतली तुम्हाला जमेल ती वारी आम्हाला तिथं जाऊन करावी लागते. मग ती एक वारी कुठली असेल ती. आणि निष्ठावंत वारकरी 12 महिन्याच्या 12 वाऱ्या करतात, महिन्याची वारी करतात. काय असे निष्ठावंत आहेत, पंढरपूरची वारी करायची चालत, पुन्हा पंढरपूरपासून चालत आळंदीला जायचं, आळंदी ते पुन्हा पंढरपूरला जायचं, पंढरपूर ते पुन्हा आळंदी करायची. ते मग 15 दिवसाची वारी करणारे वारकरी आहेत. आणि असा हा निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धारे वर्म चुकू नये म्हणून आम्ही स्वीकारली एक वारी आषाढी वारी. आणि या आषाढी वारीमध्ये आम्ही त्या देवाला भेटण्याकरता एक जवळची दिंडी आमच्या गावाच्या शेजारी वैकुंठ भक्ती पारायण नारायणदादा गोजेगावकर. पण ही दिंडी सुद्धा सामान्य नाही, जगद्गुरु तुकोबर आहे. वारकऱ्यांचा श्वास काय असेल, रामकृष्ण हरी बीजमंत्र आहे, पण वारकऱ्यांचा श्वास आहे ज्ञानोबा तुकोबा, हा वारकऱ्यांचा असणारा तो श्वास आहे. आणि म्हणून तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये देहू ते पंढरपूर हा तुकोबारायांचा पालखी सोहळा, पण वैकुंठाशी हरिभक्तीपारायण नारायणदादा गोजेगावकर यांच्या दिंडीमधून आम्ही गोजेगाव ते वाखरीपर्यंत आपण सर्वजण त्या दिंडीमध्ये आपण जात असतो. आणि वाखरीनंतर तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये अश्वाच्या पाठीमागं तिसरा नंबर हा गोजेगावकरच्या दिंडीचा आहे. तिथं मग नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळ्या सुख देईल विसावारी. या एका न्यायानं एक तिथं 3 गाव असे आहेत. एक उपरी म्हणजे आम्हाला संसाराची दुःखरूप संसार आहे याची उपरती आली आणि आता आम्ही अखंड नामचिंतन करत चालू. आणि परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी, त्यातली वैखरीचा अपभ्रंश झाला वाखरी. या वैखरीतून मोठ्यांदा देवाचं नाम भजन करत घोष करत आम्ही त्या पांडुरंगाला भेटायला जातो. ते नारायणदादा गोजेगावकर यांच्या दिंडीमधून वैकुंठवासी हरिभक्ती पारायण ज्ञानोबा माऊलींनी गोजेगावकरांनी हा सोहळा चालवला. पाठीमागच्या वर्षी बापू गेले, पण बापूंच्या पाठीमागे हरिभक्ती पारायण त्यांचे चिरंजीव हनुमंत महाराज घोरपडे हे या दिंडीचं सगळं नियोजन प्रतिनिधित्व करतात. मालक त्यांच्याजवळ, वरचे मालकपणा त्यांच्याकडे आहे, सगळा अधिकार त्यांच्याकडे आहे. मग आम्हाला जवळची दिंडी आणि मग या दिंडीमधून आम्ही चालत जातो. आमचा कालचा मुक्काम पहिला कोरेगावचा आहे. आता कोरं व्हायचं आहे, कोरहून कोरेगावातून पुढं जायचं पुशेगावामध्ये. मग जनिवणी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव, मग सगळ्या वासनेचा ठाव पुसायचा, पुसून द्यायचा. मग पुशेगावातून पुढं सेवागिरी महाराज दर्शन घ्यायचं आणि सेवागिरी महाराज दर्शन घेतलं पुढं पिंगळी आहे. असा आमचा कान पिळला जातो, बाबा रे तू आता पुढं मागं जर पुन्हा वळून बघितलं तर कान पिळून पिंगळी अशा गावातनं पुढं मग गोंदवले गावामध्ये गोंधूनच ठेवायचं. आता आता मागं फिरायचं नाही, पाहिले पाहे परतो आणि मागं बघायचं नाही.
तुका म्हणे निवांत रे असं भजन करत करत पुढं मग एक एक गाव करत आम्ही पंढरपूरच्या दिशेने जात असतो.
महाराज, खरंच म्हणजे वारी म्हणजे एक आनंद निधान आहे आणि आनंदाश्रू काय असतात ना हे खरंच आता अनुभवलं. वारीचं एक आधुनिक रूप म्हणजे सायकल वारी. आम्ही गेली 4 वर्ष सायकल वारी करतोय. सायकल वारीच्या माध्यमातून गेल्यानंतर त्या सावळ्या विठुरायाकडे बघितल्यानंतर एवढं चैतन्य वाटतं, एवढं प्रफुल्लित होतं, अंगावरती खरंच रोमांच येतं. याचा अनुभव गेले 2-3 वर्ष घेतोय आणि त्या सावळ्या विठुरायाच्या भेटीला आपण सर्वजण निघालाय. तुम्हाला सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
रामकृष्ण.